सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आपल्याकडे एक मागच्या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला. अवकाळी पावसामुळे 13 आणि 16 तारखेला खूप वारा झाला होता. जवळजवळ 150 पोल पडले होते. ते आपण पॉवर रिस्टोअर करायला त्याला एक 5-6 दिवस गेले. त्याच्यानंतर एक 10-12 दिवसानंतर परत पावसाळा झाला. त्याच्यामुळे पावसाळ्याच्या ह्याच्यात थोडंसं ट्रिपिंग वगैरे होतं. म्हणजे आपल्याकडे तेवढ्या प्रमाणात म्हणजे सप्लाय जाण्याचं प्रमाण म्हणजे त्याच्यामुळे थोडं वाढलं होतं. आत्ताच्या घडीला आपण चांगलं काम केलेलं आहे. ट्री कटिंग खूप चांगलं झालेलं आहे. सप्लाय आता बघा तुम्ही एक आठवडाभर सप्लाय रिस्टोअर चांगला आहे. जो ट्रिपिंग येतं ते काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असतो त्याच्यामुळे होतं आणि ते काम करण्यासाठी आपल्याला बंद घेणं वगैरे आणि जे काय झालं होतं ते झाडं वगैरे पडल्यामुळेच बंद झालं होतं. म्हणजे आपल्याकडून काय आपण जे काम केलेलं आहे ते ट्री कटिंग आणि हे खूप चांगलं काम केलेलं आहे. पण आता ह्याच्यामध्ये अजून काय काय करता येईल, आता तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. एक आपला स्विचिंगसाठी आपल्याला एक फीडर काढायचा आहे, एक सिरशेचा आपण स्विचिंग आपण प्रपोज करणार आहे, तर ते ऑलरेडी आपण RDSS स्कीममध्ये केलेलं आहे. व इवन आपल्या ह्याच्यासाठी इन्कमरसाठी पण आपण एक RDSS स्कीममध्ये इन्कमर प्रपोज केलेला आहे. तर ही कामं आता एक 6 महिने किंवा वर्षभरात ही कामं होतील आपली. तर इथला जो मेन प्रॉब्लेम आहे तो कायमस्वरूपी सॉल्व्ह होऊन जाईल. आपल्याकडे ऑलरेडी लोडेड झालं होतं आपलं हे सबस्टेशन, तर आपण तिथे एक 25चा ट्रान्सफॉर्मर लावून आपण लोड वाढवलेला आहे इथला कर्जतचा. म्हणजे इथपर्यंत कामं झालेली आहेत. तिथे 25 MVAचा आपण ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे.
नागरिकांचं कायम एक म्हणणं.
हे वाऱ्यामुळे साहेब आता माझ्याकडे मी स्वतः होतो रात्रभर 2 ठिकाणी, तर इतकं मोठं झाड होतं ते, तर ते इतक्या लांब होतं, ते लांबून तिथं पडलं होतं. आता हे कसं नॅचरल आहे, म्हणजे आता ह्याला आता तरी पण आपण ट्री कटिंग जे केलेलं आहे एक 6-6 फूट आपण मॅक्झिमम मारलेलं आहे सर्वीकडे. आता ह्याच्यानंतर पण कसं असतं, आता पावसाळ्या झाल्यानंतर पण वेली किंवा ती झाडं परत वाढतात, तर परत ते करावं लागतं. ही म्हणजे त्या ह्याची मेंटेनन्सची गरज आहे, ती करणं गरजेचं आहे. त्यावेळेला ते बंद करून करणं गरजेचं असतं.
फ्यूज हा तर कंझ्युमेबल आयटम आहे, जो काही डे टू डे बेसिसवर लागणारा तो आयटम आहे. त्याच्यासाठी आपण इम्प्रेस वगैरे देत असतो. आता इथे काय त्याची परिस्थिती, त्याची माहिती घेऊन आपण ती द्यायची व्यवस्था करूया, काय तशी अडचण नाही त्याला.
कर्मचारी
ते संख्याबळ आहे, कमी जरी असलं तरीसुद्धा त्या बदल्यात आपण कंत्राटी लोक आपण 100% देत असतो. म्हणजे जर 100 वेकन्सी असेल तर आपण 95 लोक द्यायची आपल्याला तरतूद आहे आणि ती लोक दिलेली आहेत.
कारण
नाही नाही, कर्मचाऱ्यांच्यामध्ये स्ट्रेस तर आता विजेच्या ही सर्व्हिस सेक्टरमध्ये आम्ही असल्यामुळे स्ट्रेस तर हा राहतोच.
कर्जत स्ट्रेस कमी होतो.
त्या जनतेला तेवढी सेवा देण्यामध्ये आम्ही पण कमी पडतो, नाही असं नाही. आणि कर्मचाऱ्यांच्या संख्येबद्दल तसं काही आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आपण सर्व लोक भरलेले आहेत.
परिस्थिती आपल्याला माहिती आहे. निसर्ग जो सांगू आपल्याला थोडं, ह्या जिल्ह्यामध्ये जे उपकेंद्र असतात, मोठी उपकेंद्र, हे प्रत्येक तालुक्यामध्ये एक उपकेंद्र आहे. हे कळंबोलीचं उपकेंद्र जे आहे ते 2010-11 साली अस्तित्वात आलं आणि म्हणजे तिथून विजेचं मुख्य वीज तिथं आली आणि तिथून हे सगळं आपण वितरित करतो. फक्त भौगोलिक क्षेत्र जे आहे ना तालुक्याचं खूप मोठं आहे. शिरशेची जागा आपल्या ताब्यात आलेली आहे, त्या ठिकाणी उपकेंद्र तयार होईल. आता हा जो काही केंद्र सरकारची योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून ह्याचा ऑलरेडी DPR 55 कोटीचा ह्या तालुक्याचा DPR हे ह्याच्यामध्ये शिरशेचं उपकेंद्र आहे, याच्यामध्ये नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणं आहे, याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढ आहे, वाहिनी काही बदलणे आहे जुन्या झालेल्या, पोल बदली करणे आहे, ह्या गोष्टी प्रस्तावित आहेत.
आज आपण सर्व तालुक्यातल्या जे नागरिक आहेत, जे वीज ग्राहक आहेत, त्यांच्या वतीने आज मोर्चा काढलेला. तालुक्यातला प्रत्येक गाव, प्रत्येक घटक, प्रत्येक व्यक्ती या महावितरणच्या कारभाराने त्रस्त होता आणि ही चर्चा फक्त व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर होत होती आणि त्याला कुठेतरी एक वाचा फोडण्यासाठी अशा प्रकारचा मोर्चा आणि निवेदनांची गरज होती आणि ती भूमिका आम्ही त्याच्यामध्ये घेतली. आणि आज आपण पाहिलं असेल, गेल्या शनिवारी शनी मंदिरामध्ये कर्जतच्या जी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा प्रचंड असा पाऊस असताना मोठ्या संख्येने लोकं आली आणि त्या बैठकीला आम्ही जो निर्णय घेतला, त्या बैठकीच्या निर्णयातून जे आव्हान केलं त्या आव्हानाला आज प्रचंड पाऊस असताना सुद्धा लोक आजच्या मोर्चासाठी उपस्थित राहिले. आपण पाहिलं असेल, सतत लाईट वीक होते, फ्लक्च्युएट होते, त्याच्याने अनेक उपकरणं लोकांची खराब झालेली आहेत. वीज, तुमचं TV असेल, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, तर ह्याच्याने बऱ्याचशा लोकांना खूप आर्थिक नुकसान सुद्धा झालेलं आहे. विद्यार्थी असतील तर आज आपण पाहिलं असेल कोरोनानंतरचं तर ऑनलाईन अभ्यास सुरू असतो. अनेक आपले कर्जतचे नागरिक आहेत जे मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये कामाला आहेत, तर त्यांना ऑनलाईन काम करायचं असतं, त्यांचं सुद्धा खूप मोठं नुकसान होतं आहे. आपल्या कर्जतचे जे भूमिपुत्र आहेत त्यांनी छोटे मोठे हॉटेल आणि रिसॉर्ट चालू केलेले आहेत. तर अशा प्रकारची लाईट नसल्या कारणाने जे बाहेरून लोक येतात पर्यटक, त्यांचं सुद्धा प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. तर एकंदरीत प्रत्येक घटक इथे त्रस्त होता आणि त्याला हे करण्यासाठी आज आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. विशेष करून मी या निमित्ताने नमूद करतोय की आज आपल्याकडे माथेरानसारखं जगप्रसिद्ध हे पर्यटन स्थळ आहे, तिथं अशा प्रकारची लाईट नसल्या कारणाने तिथं सुद्धा पर्यटकांनी तिथं पाठ फिरवलेली आहे. कर्जत शहराचा जो पाण्याचा प्रश्न आहे, कधी 3 वाजता कधी 4 वाजता येतो, त्याचं सुद्धा कारण आहे लाईट जाणं. कारण त्याच्यामध्ये जो एक्सप्रेस फीडरची जी मागणी आहे ती जर आपण या वंजारवाडी जो आपला तिथून पाणी येतं कर्जतला, तिथं जर एक्सप्रेस फीडर जर दिलं, 24 तास लाईट उपलब्ध असेल, मग कर्जतच्या नागरिकांना जो पाण्याचा प्रश्न भेडसावतोय तो कायमस्वरूपी तो संपुष्टात येईल. आणि खेडोपाडी जे DP transformer आहेत त्याच्या निमित्ताने म्हणजे 500 लोकांना एकच DP, त्याचा लोड कमी आहे, मग सतत तिथं डीम लाईट असते, सतत लाईट जाते, तर तिथले जे इन्स्ट्रुमेंट द्यायला पाहिजे ते इन्स्ट्रुमेंट त्यांनी दिलेले नाही आहेत. अशा विविध तक्रारींचं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना जाहीर आवाहन केलेलं आहे, जर तुम्ही कुठल्याही प्रकारचं 31 जुलैपर्यंत याचं जर निवारण केलं नाही तर आम्ही त्याच्यानंतर लाक्षणिक उपोषण करणार आहे पूर्ण जनतेच्या वतीने. आणि त्याच्यानंतर 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही नो सर्व्हिस नो बिल, तर आम्ही ग्राहक आहे, तुम्ही जर सर्व्हिस देणार नसेल तर आम्ही बिल का भरायचा, अशा प्रकारची भूमिका कर्जतच्या नागरिकांनी घेतलेली आहे. आणि आजच्या या मोर्चाला प्रचंड संख्येने लोक आले, आपण पत्रकार आले, डॉक्टर, वकील, इंजिनियर्स, या समाजातील सर्व घटक आले, सर्व व्यापारी फेडरेशन असतील त्यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. आणि कर्जतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली असेल त्या कुठल्याही प्रकारचा राजकीय चेहरा, राजकीय पक्ष, राजकीय झेंडा नसताना अनेक विविध सामाजिक संघटनेने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारचा आजच्या मोर्चाचा समारोप झाला.